आणि ते उदाहरण तुम्हा सगळ्यांसाठी आहे. मी आता तीन मुलं तीन प्रवृत्तीची तुम्हाला सांगतोय. तुम्ही बसलेल्यांनी ठरवायचंय की मी या तीन पैकी कुठे सूट होतोय, माझी दिशा कुठे असेल, यापैकी तुम्ही कुठेतरी असाल. चौथीतली तीन मुलं आहेत बरं का. एक मुलगा 95-99% मार्क्स मिळतात, अख्खं पुस्तक पाठ, अख्खं गाईड पाठ, शाळेमध्ये दप्तराचं ओझं घेऊन येणार पण नाकासमोर बघणार, येणार, चालणार, बाकी समाजात काय चाललंय याच्याबद्दल काही घेणं देणं नाही, अभ्यासात 95-99%. दुसरा मुलगा 60-65%, पण सगळीकडे वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणार, नाटकात भाग घेणार, निबंधात भाग घेणार, सगळीकडे असणार, मार्क्स 60-65%. आणि तिसरा ज्याची पास होण्याची क्षमता काय, तर गुरुजींना वाटावं ही कटकट माझ्या वर्गात नको, जाऊ दे दुसऱ्या वर्गात, म्हणून हा पास होणार. कॉपी जर पकडली याची कॉपी परीक्षेला तर हा गुरुजींना सांगणार तुम्ही कॉपी देता परत की नाही याच्यावरून रिझल्ट लागल्यावर हार हार तुम्हाला घालायचा का तुमच्या फोटोला घालायचा हे ठरेल. ते कॉपीचं बघा काय करायचं. अशा प्रवृत्तीचा. पण त्याच्याकडे काय चांगले गुण होते माहितीये? रस्त्यावर कुणाचाही अपघात होऊ दे, ऍक्सिडेंट होऊ दे, शिक्षक तिथे पहिला पोहोचणार नाही, हा पोहोचणार, याची टीम तयार असणार. हा सांगणार पिंट्या रिक्षावाल्याला बोलायचं, चिंट्या डॉक्टरांना जाऊन सांगायचं असं असं लागलंय, आम्ही येतोय. अशी त्याची सगळी वर्गातली एक 7-8 हुशार मुलं सोडली तर 95% अख्खा वर्ग याच्या बरोबर. ही सगळी कामं मार्गी लावणार, शिक्षकांना बघायला पण लागणार नाही. ऍक्सिडेंट झालेला मुलगा डॉक्टरकडे ऍडमिट, त्याच्यावर उपचार सुरू झाले, त्या दवाखान्यात त्या मुलाचे आई वडील शिक्षक पोहोचण्याच्या अगोदर हा पोहोचलेला असणार आणि उपचाराला सुरुवात झालेली असणार. अभ्यास मात्र नाही, पण बुद्धिमत्ता तिकडची. तीन मुलं पुढे मोठ्या आयुष्यात काय काय होतात बघा. पुढे 90-95% वाला आहे, तो ठरलेल्या प्रथेप्रमाणे 12वीला पण तेवढेच मार्क्स काढतो, इंजिनिअरिंगला जातो, इंजिनियर होतो, सिव्हिल इंजिनियर होतो, सरकारी खात्यामध्ये नोकरीला लागतो. 60-65% वाला 10वी नंतर आर्ट साईडला जातो, 5 वर्ष BAचं शिक्षण घेत असताना राज्यस्तरावरच्या वक्तृत्व स्पर्धा करतो, निबंध स्पर्धा करतो, त्यासाठी अवांतर अखंड वाचन करतो आणि ग्रॅज्युएशन नंतर UPSC ला बसतो, UPSC pass होतो आणि कलेक्टर होतो. जो 95% वाला आहे तो ज्या खात्यामध्ये इंजिनियर आहे त्याच खात्याचा बॉस, त्याच जिल्ह्याचा 65% वाला कलेक्टर. आणि तिसरा जो आहे तो दहावीपर्यंत जेमतेम कसा तरी येतो. दहावीला कळतं की आपली धाव कुंपणापर्यंत आहे, आता काही आपण पुढे जाऊ शकत नाही. तरी शिपायाला हाताशी धरून पेपर कुठे गेले त्याचा प्रयत्न करतो काढण्याचा, पण ते काही समजत नाही. दहावी नापास होतो. नापास म्हणजे कसा? असा थोडा थोडका नापास नाही, क्लीन बोल्ड, सगळ्या विषयात नापास. म्हणजे अजिबात वाईट वाटण्याचं कारण नाही ना. वाईट कधी वाटतं? एखादाच विषय गेलाय आणि एकाच मार्कानं गेलाय तर किती जिवारी लागतं. असं नापास व्हावं माणसानं की परत बसण्याची इच्छाच राहता कामा नये. आणि असं वाटू पण नाही मनात, थोडासा अभ्यास केला असता तर पास झालो असतो, नाही तर असं पास व्हावं की 90-95च, असं काही मधलं ठेवूच नाही. आणि तसा नापास होतो. त्यामुळे त्याला कळतं हे क्षेत्र आपलं नाही. ही मुलं 5 वर्ष शिकत असताना याचे वर्गात जसे मित्र असतात तसं 5 वर्षात संपूर्ण तालुक्यामध्ये मित्रांचं जाळं पसरतं. संपूर्ण तालुक्यात 5 वर्ष यांचं शिक्षण पुस्तकी चाललंय, 5 वर्षात जाळं पसरतं. भारतीय राज्यघटनेनुसार निवडणुकीला उभं राहण्याचं वय जेव्हा याचं पार होतं तेव्हा हे निवडणुकीला उभे राहतात. साम दाम दंडभेद नीती याचं शिक्षण तर पहिलीपासूनच चालू असतं, केलेलंच असतं ना, त्याच्यामुळे वेगळं काही करावंच लागत नाही. तो तर हातखंड असतो, तेव्हापासूनच शिक्षण सुरू झालंय. त्याचा प्रयोग आणि त्याची परीक्षा आता असते. परीक्षेत उत्तीर्ण होतो, अगदी पहिल्या नंबरने उत्तीर्ण होतो, तालुक्याचे आमदार होतात साहेब. थांबत नाहीत, थांबत नाहीत. जिल्ह्यातल्या आमदारांचा गट स्वतःभोवती बांधून मुख्यमंत्र्यांना धमकी देत राहतात, मंत्रीपद नाही दिलं तर पाठिंबा काढला जाईल, खुर्ची धोक्यात येईल. साहेबांना मंत्रीपद मिळतं. 95% वाला इंजिनियर, 65% वाला त्या जिल्ह्याचा कलेक्टर आणि कलेक्टरचाही बॉस मंत्री. या हसण्यावर नका नेऊ, याचा चुकीचा अर्थ नका घेऊ. मला काय सांगायचं आहे, राजकारण ही काही कमी बुद्धिमत्तेचं काम आहे? अहो तुम्ही पुस्तकात बघून एखादं सूत्र पाठ कराल, पुस्तकातली उत्तरं पाठ कराल, पण राजकारण करत असताना समोर येणारा माणूस वाचायचा आहे आणि तो कसा आहे, कोणता उद्देश डोळ्यासमोर घेऊन आलाय, कशा प्रकारचा आहे, त्याच्या मनात काय आहे आणि हे कसं ओळखायचं, हे जगातल्या कोणत्याही विद्यापीठात शिकवलं जात नाही, पुस्तकातून ते कळत नाही. त्यासाठी आपली सगळी इंद्रिय सतर्क असावी लागतात. आपल्याच बुद्धिमत्तेनं आपल्याला माणसाला ओळखावं लागतं. आणि राजकारण हे सतत सावध आणि सतत शिक्षित राहण्याचा प्रकार आहे. असं म्हणतात, राजकारण हे मनाच्या चांगुलपणावर चालत नाही, राजकारण हे बुद्धीच्या कसरतीवरच चालत असतं. आणि राजकारणी माणसाचं मन घुशीच्या बिळासारखं असतं. ते बीळ जसं कुठून सुरू होतं आणि कुठे संपतं हे कळत नाही, तसं राजकारणी माणसाच्या मनात काय चाललंय याचा थांग पत्ता शेजाऱ्यांनाही लागत नाही. मग ही कमी बुद्धिमत्ता नाहीये का?